मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री 8 मार्च रोजी महिलादिनानिमित्त महिला मेळाव्यास उपस्थित राहणार. हातकणंगले इचलकरंजी वाहतूक मार्गात बदल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत महिला मेळाव्याचे इचलकरंजी रोड लगत आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगानं सुरक्षेच्या हेतूनं वाहतूक मार्गात बदल करण्यात आल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. वाहतूक मार्गातील बदल याप्रमाणे: तारदाळ फाटा येथून येणारी वाहतूक बंद राहणार असून ती तारदाळ खोतवाडी मार्गे इचलकरंजीकडे मार्गस्थ करण्यात आली आहे. हातकणंगले येथील इचलकरंजीचा फाटा येथून व हातकणंगले पोलीस ठाणेसमोरून इचलकरंजीकडे जाणारी वाहतूक बंद असून अतिग्रे मार्गे मार्गस्थ तिळवणी कोरोची मार्गावरील वाहतूक रुई फाटा मार्गे इचलकरंजीकडे मार्गस्थ करण्यात आली आहे. पंचगंगा कारखाना मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली असून सदर वाहतूक शहापूर मार्गे यड्राव फाटा मार्गे सोयीस्कर मार्गस्थ करण्यात आली आहे. तर हातकणंगले येथील इचलकरंजी फाटा ते यड्राव फाटा हा परिसर सर्व वाहनांकरिता नो पार्किंग झोन करण्यात आला असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.